14 डिसेंबर दत्त जयंती सकाळी उठताच बोला हे 2 शब्द, धनसंपत्तीत भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण प्रत्येकजण आपल्या घरातील वातावरण प्रसन्नतेचे राहण्यासाठी तसेच कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नयेत यासाठी कायमच प्रयत्नशील राहतो. आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी आपण दिवसरात्र काबाड कष्ट देखील करत असतो. परंतु एवढे कष्ट करून देखील काही लोकांना यामध्ये सफलता मिळत नाही, तर काही लोकांना कमी कष्ट करून भरपूर लाभ म्हणजेच भरपूर फायदा होत असतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्ही केल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये खूपच वाढ होणार आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी गुरुदेव दत्तांचा जन्मोत्सव अगदी उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी दत्त आणि स्वामी समर्थांचे अनेक भक्त सेवेकरी आपल्या स्वामींची सेवा करण्यात मग्न असतात. तसेच या दिवशी आणि भक्त स्वामींची सेवा करून तसेच अनेक प्रकारचे उपाय तसेच स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पारायणाचे पठण देखील करतात. भक्त स्वामींना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय देखील करीत असतात, जेणेकरून आपल्या कुटुंबियांवर त्यांचा कृपाआशीर्वाद कायम राहील आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतील. यासाठी मनोभावे ते दत्त महाराजांची सेवा करीत असतात. या दिवशी दत्तांचे नामस्मरण किंवा सेवा केल्यास त्या व्यक्तीला दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळतो. तसेच मित्रांनो, दत्त जयंतीच्या आधी 8 दिवस किंवा नंतर 8 दिवस गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हटले जाते. या दिवसांमध्ये अनेक भक्त गुरुदत्तांची नामस्मरण, भजन, कीर्तन देखील करतात. दत्त जयंतीला सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. तर मित्रांनो, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही श्री दत्तांच्या नामाचे स्मरण तसेच मंत्रजाप केल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही. तुमच्या धनसंपत्तीमध्ये खूपच भरभराट होईल. तर मित्रांनो, मी एक तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी बोलल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये नक्कीच वाढ झालेली तुम्हाला जाणवेल.
तर तो मंत्र कोणता आहे याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, दत्त जयंतीच्या दिवशी आपण लवकर उठून स्वच्छ स्नान करायचे आहे. आपल्या घरातील देवघरातील जी पूजा करतो ती पूजा करून झाल्यानंतर श्री दत्तांची विशेष पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी पूजा करून झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून गुरुचरित्राच्या किमान एका अध्यायाचे पठण करायचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला गुरुचरित्राच्या एका अध्यायाचे पठण करणे शक्य नसेल तर मी तुम्हाला जे 2 शब्द सांगणार आहे त्याचे नामस्मरण तुम्ही त्या दिवशी करू शकता. हे 2 शब्द म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र. तर ते 2 शब्द आहेत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, किमान 2 वेळा या मंत्राचे तुम्हाला नामस्मरण करायचे आहे. या मंत्राचे नामस्मरण करताना तुम्ही रुद्राक्षाची माळ वापरू शकता. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर कोणतीही माळ वापरू शकता. एकाग्र मनाने कोणतेही विचार डोक्यात न आणता अगदी मनोभावे व श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. आणि मित्रांनो, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील जर वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी येऊ नये, जर पैशामुळे आपल्या घरामध्ये भांडणे होऊ नयेत, आपले घर प्रसन्न राहावे, आपल्या धनसंपत्तीत वाढ होत राहावी असे जर वाटत असेल तर 7 डिसेंबर 14 डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे, जेणेकरून याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.